नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आठव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्याच्या प्रलंबित DA एरियरवर आले मोठे अपडेट. कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार 2,15,000 रुपये. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्षात सतत आनंदाच्या बातम्या येत आहेत. सरकारने एका बाजूला आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे, तर दुसऱ्याच बाजूला नोव्हेंबर महिन्याच्या AICPI आकडेवारीनुसार आता DA वाढ होणार आहे. तर यामध्येच 18 महिन्याच्या प्रलंबित DA एरियावर मोठे अपडेट आलेले आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 दरम्यान महागाई भत्ता रोखण्यात आलेला होता. आता प्रलंबित DA arrear मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कोरोना काळात केंद्र सरकारने 18 महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई राहत भत्ता थांबवलेला होता. मात्र कर्मचारी आणि पेन्शनधारक सातत्याने या प्रलंबित रकमेच्या मागणीसाठी आग्रह धरत होते. अखेर केंद्र सरकारने प्रलंबित DA arrear जारी करण्याचे जाहीर केलेले आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी मागणी म्हणजे आठव्या वेतन आयोगाचा निर्णय होता. ही मागणी मोदी सरकारने मान्य केली. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना DA एरियरवरही मोदी सरकारकडून सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे. तसेच 18 महिन्यांचा प्रलंबित DA arrear लवकरच मिळेल अशीही शक्यता आता वर्तविली जात आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांचा प्रलंबित DA मिळाल्यास त्यांना 2 लाखापेक्षा जास्त फायदा होईल. लेवल 1 श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 11,880 रुपये ते 37,554 रुपये एवढे DA arrear मिळू शकते. तर लेवल 13 या श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 1,23,100 रुपये ते 2,15,000 रुपये इतका एरियर मिळण्याचा अंदाजही वर्तविला जात आहे.